कवितेचे शीर्षक आहे तो राजहंस एक आणि कवी आहेत Ga Di Madgulkar. Ga Di माडगुळकरांचे एक अत्यंत सुंदर गीत, आपल्या प्रत्येकात एक कुरूप पिल्लू दडलेला आहे, आपण डावलले जातो, आपल्यातला टॅलेंटला वाव मिळत नाही, कोणीतरी सोमेगोमे येतात आणि आपल्या पुढे जातात, आपली कदर कोणी करत नाही, ही भावना कधी ना कधी आपल्या आयुष्यात कुरूप बदकाच्या पिल्लाच्या रूपाने आपल्या भावतरंगातून मान नक्कीच वर काढते. आणि अशा क्षणी Ga Di Maanचे हे गाणे फक्त आपल्यासाठीच लिहून ठेवले आहे व आपल्यातला राजहंस एक ना एक दिवस जगापुढे येईल याची आशा आपल्या मनाला उभारी देत राहते. न्यूनगंड हा अभिमानात किती सुंदर बदलला आहे, एकटेपणाची व्यथा किती मार्मिकतेने टिपली आहे, या कवीस सलाम. मूळ इंग्रजी the ugly duckling या संकल्पनेवर आधारित आजही तितकेच ताजेतवाने असलेले Ga Di Maanचे हे सुंदर गीत प्रत्येकाने ऐकलेले आहे आणि ऐकावे ऐकावेसे वाटणारे, आपल्यातला राजहंस जागा करावे इतके सुंदर गीत Ga Di Maanनी आपल्या वेबसाईटवर बालगीते या विभागात दिलेले आहे. Ga Di Maanची ही रचना जेव्हा गाण्याच्या रूपात रेकॉर्डिंगसाठी आली त्यावेळेला या गाण्याची टर सुद्धा उडवल्या गेली की हे काय गाणे आहे, बदक काय, पिल्ले काय. पण Ga Di Madgulkar आणि श्रीनिवास खळे हे अगदी ठाम होते. श्रीनिवास खळेंचं गी-, संगीत या गीताला दिलेले आहे आणि आशाजींचा सुमधुर असा आवाज, याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याची पण लिंक देतो, जेणेकरून आपण या गीताचे रसग्रहण केल्यानंतर ते गीत आशाजींच्या आवाजामध्ये ऐकू शकाल. The Ugly Duckling is a Danish literary fairy tale by a Danish poet and author Hans Andersen, who was prevailing on this planet in eighteen oh five to eighteen seventy-five. It was first published in November eighteen forty-three in the New Fairy Tales first volume, the collection with three other tales by Andersen. This fairy tale has been adapted to various media including opera, musical and animated films. The tale is original story by Andersen. काही ठिकाणी याचं टायटल Eka Talyat Hoti Badake पिले सुरेख असं सुद्धा आहे. तर चला ऐकूया ही कविता Eka Talyat Hoti Badake पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न तयास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावून बोट त्याला म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी, भावंड ना विचारी सांगेल ते कुणाशी. जे ते तयास टोची दावी उगाच धाक, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यांसवे पळाले. पाण्यात पाहताना चोरुनिया क्षणैक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. सामान्य व्यक्तिमत्वाच्या धनी असलेल्या माणसाला सुद्धा एक ऊर्जा मिळावी अशी ही कविता, अप्रतिम रचना कवी श्रेष्ठ ग दि माडगुळकरांची आपण आशाजींच्या आवाजात ऐकूया. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. Thank you.